हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी श्रमजीवी संघटनेचा शहापूर तहसील कार्यालय येथे धडक मोर्चा काढून ठिय्या आंदोलन. शहापूर तालुका हा अनुसूचित क्षेत्र आदिवासी तालुका असून पेसा कायदा घोषित असलेला तालुका आहे. ॲक्ट ऑफ ट्रायबल राईट्स पेसा कायद्याअंतर्गत आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचविणे, पेसा कायद्यामुळे आदिवासी बांधवांचे जमीन हस्तांतर रोखण्याचा, त्यांच्या संस्कृती रूढी परंपरा जतन करण्याचा आणि महत्त्वाचे म्हणजे ग्रामसभेत स्वयंनिर्णय घेण्याचा अधिकार हे पेसा कायद्याअंतर्गत ग्रामसभेला मिळालेला अधिकार आहे, ज्याला आपण स्वयंशासनाचा अधिकारही म्हणतो. एकीकडे शासनाच्या माध्यमातून आदिवासी समाजासाठी विविध योजना, आदिम कातकरी घरकुल योजना, प्रधानमंत्री जनमन योजना ह्या आदिवासी विकास प्रकल्प आणि पंचायत समितीकडून दिल्या जातात. परंतु शहापूर तालुक्यातील अनेक गावांना गावठाणे नसल्यामुळे तो प्रश्न अतिशय बिकट असल्याने सध्या शासनाकडून ज्या आदिवासी बांधवांना प्रधानमंत्री जनमन घरकुल मंजूर झाली आहेत, त्यांनी त्यांच्या निवाऱ्यासाठी घरकुले कुठे बांधावीत हा प्रश्न निर्माण झाला आहे. महाराष्ट्र शासनाचे 2 फेब्रुवारी 2024 रोजी वनहक्क कायद्यात गावठाण विस्तार गृहनिर्माण ही सुविधा अधिकची वाढवली आहे. गावच्या बाजूला वनजमीन असलेल्या लगतच्या ठिकाणी 3(2)चा प्रस्ताव करून घरे बांधण्यास गावठाण तयार करून द्यावे असा शासन निर्णयात स्पष्ट सांगितले आहे. त्यासाठी श्रमजीवी संघटनेने दिनांक 23 सप्टेंबर 2024 वनहक्क व गावठाण विस्ताराबाबत शहापूर पंचायत समिती येथे निर्णायक आंदोलन आयोजित केले होते. निर्णायक आंदोलनानंतर महाराष्ट्र शासन आदिवासी विभागाने 2/2/2024 शासन निर्णयानुसार माननीय जिल्हाधिकारी ठाणे यांनी उपवन संरक्षक ठाणे, मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे, तहसीलदार शहापूर, गटविकास अधिकारी शहापूर यांना दिनांक 23 सप्टेंबर 2024च्या कालमर्यादा ठरवून आदेश काढून वनहक्क कायदा 3(2) प्रमाणे ग्रामपंचायतकडून प्रस्ताव करून घेण्याबाबत आदेश दिले होते. शहापूर तालुक्यातील 110 ग्रामपंचायतीमध्ये 2100 आदिवासी बांधवांना जनमन घरकुल योजनेमधून घरे मंजूर झाली असून दिनांक 23/9/2024च्या गटविकास अधिकारी यांच्या आदेशानुसार दिनांक 14, 15, 16 ऑक्टोबर 2024 रोजी ग्रामसभा घेऊन जागा मिळण्याबाबत ग्रामसभेचे ठराव घेतले आहेत. परंतु संबंधित विभागाकडे प्रस्ताव न पाठवल्याने वन विभाग आदिवासी बांधवांना घर बांधून देत नाहीत. याकरिता श्रमजीवी संघटनेने दिनांक 17/12/2024 रोजी शहापूर तहसील कार्यालय येथे धडक मोर्चा काढून ठिय्या आंदोलन सुरू केले. तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन मागण्यांचे निवेदन समजून घेतले. संबंधित वनविभागाची चर्चा करून गावठाण संबंधी लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल असे आश्वासित केले. त्यानंतर श्रमजीवी संघटनेने ठिय्या आंदोलन मागे घेतले.
खऱ्या अर्थाने आपल्याला हा जो मोर्चा आहे हा बिराड मोर्चा आहे. हा बिराड मोर्चा याच्यासाठी आहे की ज्या काही आपल्या मागण्या आहेत, आपण लेखी स्वरूपामध्ये प्रशासनाला त्या मागण्या दिलेल्या आहेत. त्या मागण्या जिथपर्यंत पूर्ण होत नाही तिथपर्यंत आपण इथून काय उठणार नाही. मी तुम्हाला आता प्रश्न विचारणार आहे, कारण आपण कशासाठी आलेलो आहे आणि तुम्ही त्याची उत्तरं दिली पाहिजेत. मग आम्ही या ठिकाणी ज्या मागण्या करतोय या मागण्या रास्त आहेत, अधिकृत आहेत की अनधिकृत आहेत? तर आजपर्यंत म्हणजे जन्मतः जो आम्हाला हक्क प्राप्त होतो आणि तो मिळवण्यासाठी गेले 77 वर्ष झाले देश स्वातंत्र्य होऊन तो हक्क आजही आम्हाला मिळालेला नाही. आणि या न मिळालेल्या हक्कासाठी या देशातील गरीब जनतेला, आदिवासी जनतेला, बेघर जनतेला अशा पद्धतीने उन्हातानामध्ये आपल्या मागण्यांसाठी बसावं लागतंय. ही खेदाची बाब आहे. म्हणून आता आम्ही मागणार नाही. आता आम्ही काय करणार आहोत तर हिसकावून घेणार आहोत. एवढ्या दिवस आम्ही मागण्या केल्या, परंतु तुम्ही त्याला हलक्यामध्ये घेतलं आणि प्रत्येक वेळेला आम्ही मोर्चा काढायचा, प्रत्येक वेळेला आपण आश्वासनं द्यायची आणि त्या आश्वासनांच्या आधारावर, त्या आशेवर आम्ही मात्र या ठिकाणून परत जायचं. परत ये रे माझ्या मागल्या तसंच. आता गेले 10 दिवसाचा कालावधी आपण या प्रशासनाची जागा असेल, त्याची मोजणी असेल, ती वसतिस्थानांची मोजणी असेल, त्या वसतिस्थानांची निश्चिती असेल, त्याचा नकाशा असेल, हे सगळ्या मागण्या आपण प्रशासनाला दिलेल्या होत्या आणि प्रशासनाने सुद्धा आपल्याला या ठिकाणी शब्द दिला होता की 17 तारखेपर्यंत या सर्वच्या सर्व तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू. आणि जर 17 तारखेपर्यंत या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मात्र आपण या ठिकाणी मोर्चाला आम्ही येऊ, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निर्णय झाला होता. परंतु तसं पाहायला गेलं तर आपण पूर्ण तालुक्याचा आढावा घेतला. परवा आपली 15 तारखेला मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये आपण प्रत्येक गाव कमिटीचे मुख्य कार्यकर्ते बोलवले. त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जो आढावा घेतला, तो आढावा घेतल्यानंतर असं लक्षात आलं की 25% सुद्धा आपलं काम झालेलं नाही. मग जर असं प्रत्येक वेळेला जर प्रशासन आपल्याला भूलतापा देत असेल आणि ते जर काम तुम्ही वेळेवर करत नसाल तर आम्हाला आलेली जी घरकुलं आहेत, आम्हाला मंजूर झालेली जी घरकुलं आहेत, ही आम्ही बांधायची कुठे? म्हणजे जन्मतः जो आम्हाला हक्क प्राप्त झालेला आहे तो हक्क आजही आम्हाला 77 वर्षानंतर सुद्धा मिळत नाही. मग आम्ही करायचं काय? तर अशा ढिम्म प्रशासनाला आपण आज जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ज्या काही मागण्या आपल्या आहेत त्या जिथपर्यंत आपल्या पूर्ण होत नाही, जिथपर्यंत त्याची पूर्तता होत नाही, तिथपर्यंत मात्र आपण इथून हलणार नाही. बरोबर ना? का जाणार आहेत तुम्ही? बरं, गावठाण आहे का तुमच्या गावाला? मग आता काय करायचं? आता काय करायचं? गावठाण घ्यायचं की नाही?
जिल्हाधिकाऱ्यांनी फेब्रुवारीमध्ये प्रशासनाला आदेश दिलेले आहेत. आता 12वा महिना चालू आहे, म्हणजे पूर्ण 10 महिने झाले. आणि जेव्हा काही 10 तारखेला आपण मोर्चाचा नियोजन केला तेव्हा मात्र प्रशासन म्हणतंय की आम्ही 7 दिवसात देतो. मग 10 महिने काय झोपा काढत होते काय?